उत्तराखंडमध्ये पावसानं हाहाकार माजवलाय. हवामानात अचानक बदल झाला आणि जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसला. Rishikesh-Badrinath मार्गावर ढिगारा कोसळल्यानं तो बंद झालाय. तर डेहराडूनमध्ये मुसळधार पावसामुळे पिकनिकसाठी गेलेले लोक अडकलेत. मसुरी आणि आसपासच्या परिसरात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. कॅम्प्टी फॉल्सनंही भयंकर रूप धारण केलंय, त्यामुळे पर्यटकांची घाबरगुंडी उडाली. जोरदार प्रवाह या कॅम्प्टी वॉटरफॉलमधून येतोय, त्यामुळे पर्यटकही घाबरले होते. ऋषिकेश-बद्रीनाथ रस्ता बंद करण्यात आलाय. मोठा ढिगारा या रस्त्यावर पडलाय, त्यामुळे दोन्ही बाजूच्या गाड्या जागच्या जागी थांबल्यात. अचानक वातावरणात बदल झाला आणि मुसळधार पावसानं सुरुवात केली. उत्तराखंडमध्ये पावसानं हाहाकार माजवलाय. काही भागांमध्ये पर्यटकही अडकलेत.